मित्रांनो, चौदा जानेवारी मकरसंक्रांत आहे. या दिवशी आपल्या घरात आपण चुकूनही ही कामं अजिबात करायची नाहीत, नाहीतर शनीचा कोप होतो, सर्व वाईट सुरू होते आणि मंगळ ग्रह आपल्या पत्रिकेत चुकीच्या स्थानी बसल्यावर वाईट अनुभव, वाईट फळं आपल्याला मिळायला लागतात. म्हणून वर्षाचा हा पहिला सण, या दिवशी आपण काही कामं करायचीच नाही, अजिबात करायची नाही. मकर संक्रांती हा खूप महत्त्वाचा सण हिंदू धर्मामध्ये मानला जातो. म्हणून या दिवशी शुभ कामं, चांगली कामं, देवाचे नाव स्मरण, मंत्रजप, गोडधोड नैवेद्य असं काही करणं सांगितलं जातं. पण अशी चौदा कामं आहेत ती आपण अजिबात मकर संक्रांतीला करायची नाहीत. पहिलं, या दिवशी केस धुणं तुम्ही टाळायला पाहिजे. या दिवशी केस तुम्ही कापू नका, दाढी करू नका, कोणाकडूनही तुम्ही कर्ज घेऊ नका. या दिवशी अन्नाचा किंवा वाढलेल्या ताटाचा, जेवणाचा अपमान करू नका. या दिवशी तुमचं शेत असेल तर पिकाची कापणी करू नका. मित्रांनो, गाय किंवा म्हैस तुमच्याकडे असेल तर या दिवशी त्यांच्याकडून काम करून घेऊ नका, त्यांना मारू नका, त्यांना हानी पोहोचवू नका. यावेळी कोणाशीही कडू बोलू नका, कोणतंही झाड तोडू नका. या दिवशी मांस किंवा मदिराचं सेवन करू नका, व्यसन करू नका. घरातील तुमच्या वडीलधाऱ्यांचा अनादर, अपमान करू नका. भिकारी किंवा कोणी मागणारा आला तर त्याला पळवू नका, त्याला काहीतरी द्या. ईश्वर निंदा टाळावी. कोणत्याही ईश्वराची, गुरुची निंदा तुम्ही करू नका. प्राणी आणि पक्षांसोबत गैरवर्तन तुम्ही अजिबात करू नका. तर ह्या गोष्टी, हे कामं तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नका, नाहीतर शनीचा कोप होतो आणि सर्व वाईट आपल्या आयुष्यात सुरू होतं. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.